Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर श्रावण महिन्यात कोणते उपाय करायचे आहेत, हे कोणते उपाय केल्याने अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल. परमपूज्य गुरुमाऊलींचे हितगुजामधून काही अमृत कण श्रावण महिन्यात प्रत्येक गुरुवारी करा. हे उपाय प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. श्रावण महिन्यात येणारा गुरुवार विशेष मानला जातो. शास्त्रानुसार भगवान विष्णूचा उपवास श्री शिव आहे, उपासक श्री शिव आहे आणि शिवांचा उपासक श्री विष्णू आहे. अशा स्थितीत श्रावण महिन्यात येणाऱ्या गुरुवारी पूजा केल्याने भगवान शिव आणि विष्णू या दोघांचे आशीर्वाद प्राप्त होतात. श्रावण महिन्यात प्रत्येक गुरुवारी करा हे उपाय. गुरुवार हा गुरुग्रहाचा दिवस आहे. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत गुरुची स्थिती सुधारण्यास सुरुवात होते. श्रावण गुरुवारची पूजा पद्धत आहे. गुरुवार हा भगवान विष्णूचा दिवस मानला जातो, तर श्रावण महिना भोलेनाथाला समर्पित आहे. म्हणूनच श्रावणाच्या गुरुवारी भगवान शंकरासोबत विष्णूचीही पूजाविधी पूर्वक करावी. या दिवशी पिवळ्या किंवा हिरव्या रंगाचे कपडे परिधान करून देवाची पूजा करावी. या दिवशी उगवत्या सूर्याला हळद मिसळलेले पाणी अर्पण करावे. यानंतर तुळशीच्या माळा व चंदनाच्या माळेने भगवान विष्णूचा एक तरी जप करावा. भगवान विष्णूचा कोणताही साधा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नमो नारायणे किंवा श्रीमन नारायण नारायण हरी हरी या श्रावणाच्या गुरुवारी जप करावा. नारायण कवच, विष्णू सहस्त्रनाम आणि गजेंद्र मोक्षांचे पठण करा. या दिवशी शिवचालिसा पाठ केल्याने किंवा शिवांच्या मंत्राचा जप केल्याने सुख समृद्धी प्राप्त होते. गुरुवारी भगवान विष्णूची पूजा केल्याने व्यक्तीच्या कुंडलीतील गुरु बलवान होतो. तसेच दूध दही टाकून देऊ नयेत. या वस्तू गायीपासून प्राप्त होतात, म्हणून या वस्तू हे लक्ष्मी स्वरूप आहेत. त्या वस्तू सायंकाळी कोणास देऊ नयेत. या दिवशी अनेक लोक भगवान विष्णूच्या नावाने उपवास ठेवतात.
आणि सत्यनारायणाची कथाही वाचली जाते. गुरुवारी अंघोळीच्या पाण्यात थोडी हळद घालून त्या पाण्याने अंघोळ करा. हा उपाय दर गुरुवारी करावा. त्याचा परिणाम काही दिवसात दिसून येईल. गुरुवारी घर पुसू नका किंवा साफसफाईचे काम काढू नका. तसेच गुरुवारच्या दिवशी चुकूनही केळीचे सेवन करू नका, कारण या दिवशी केळीच्या झाडाची पूजा केली जाते. गुरुवारी अनेक नियमाचे पालन केले जाते. या दिवशी उपाय केल्याने तुमचे आयुष्य बदलू शकते. गुरुवारी पिवळे कपडे घालावेत आणि जेवणात पिवळ्या पदार्थांचा समावेश करावा. या दिवशी स्वयंपाक करताना पिठात चिमूटभर हळद घालावी. गुरुवारच्या दिवशी घरातील सर्व सदस्यांनी एकत्र बसून भगवान सत्यनारायणाची कथा वाचावी आणि ऐकावे. असे केल्यास सकारात्मक फळ प्राप्त होते. गुरुवारी देवगुरु बृहस्पती यांना गूळ अर्पण करावे. असे केल्याने गुरुग्रह मजबूत होतो आणि मंगळाने सूर्यग्रहांचा देखील सकारात्मक प्रभाव पडतो. त्यामुळे गुरुवारी गूळ अर्पण करावा. जे लोक जीवनात प्रगती करू इच्छितात अशांनी गुरुवारी कोणत्याही मंदिरात 800 ग्राम गहू तेवढ्याच प्रमाणात गूळ दान करावा. गुरुवार हा भगवान विष्णूला समर्पित आहे. भगवान विष्णूची उपासना नेहमी माता लक्ष्मी सोबत केली जाते. स्नान झाल्यानंतर नारायण आणि लक्ष्मी माता समोर साजूक तुपाचा दिवा लावावा. यासह गूळ आणि हरभरा अर्पण करावे. तसेच बृहस्पतींची कथा वाचावी. हा उपाय केल्यास पैशाची चणचण भासत नाही. पती पत्नीच्या नात्यात मधुरता येते. तळहातावर गुरुपर्वतांच्या ठिकाणी भगवान बृहस्पतींचे स्थान मानले जाते. या ठिकाणी पूजा करताना हळद लावावी व ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप देखील करावा. गुरुवारी सायंकाळी सूर्यास्तानंतर केळीचे झाड असलेल्या ठिकाणी मातीत 5 किंवा 1 रुपयाचे नाणे ठेवावे. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये लक्ष्मी वास करते, म्हणून कुटुंब विभक्त होऊन देऊ नये किंवा विभक्त जाऊन राहू नये. गुरुवारी पिंपळाचे पान गंगाजलाने धुवून त्यावर ओम श्री श्री नमः लिहावे. पूर्ण सुकल्यानंतर हे पान आपल्या पर्समध्ये ठेवा. यामुळे पैशाची चणचण दूर होते.
ज्या व्यक्तीला श्रीमंत व्हायचे आहे आणि आर्थिक समस्यापासून मुक्ती मिळवायची आहे त्यांनी गुरुवारी गुळाचा उपाय करावा. यासाठी लवकर उठून आंघोळ करून केळीच्या झाडाची पूजा करावी व मूठभर भिजवलेल्या हरभऱ्यांची डाळ गुळाचा नैवेद्य केळीच्या झाडाच्या मुळाशी अर्पण करावा. हा उपाय 7, 5 किंवा 9 गुरुवार करावे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या आयुष्यात बदल दिसू लागेल. खाणे पिण्याचे बंधन पाळा किंवा पाळू नका, मात्र रोज देवाला तुपाचा दिवा करावा. परिणामी लक्ष्मी स्थिर होते. घरात प्रत्येक किमान एकदा तरी ऐक्यमंत्राचे वाचन करावे. कुटुंबातील ताणतणाव, मतभेद मिटवण्यास व कुटुंब एकत्र ठेवण्यास हा मंत्र पुरेसा आहे. रुद्रयंत्रावर किंवा शिवपिंडीवर महामृत्युंजय मंत्र, रुद्र शिवमहिम स्तोत्र, कालभैरव अष्टक यांची अभिषेक करावा. ते तीर्थ कुटुंबातील सर्वांनी द्यावे. वर्षातून एकदा कुलदैवतांचा एकदा तरी मान सन्मान करावा. सूर्योदयाच्या वेळी पक्ष्यांना दाणे खाऊ घालावेत. भाग्योदय होतो. कुलदेवीच्या चरणी वाहिलेले कुंकू आपल्या कुंकात मिसळून रोज उपवर मुलीला लावावे. सांगावे, मुलीचे लवकर लग्न सुयोग ठिकाणी जुळू दे. साडेसातीमध्ये दररोज हनुमान चालिसांचे पठण करावे. नित्य दररोज 3 वेळा हनुमान चालिसाचे पठण केल्यास साडेसाती सौम्य बदलते. प्रयत्न करूनही कर्ज फिटत नसेल तर तसेच खूप कष्ट करून अपेक्षित धन प्राप्त होत नसेल तर त्यांनी भौम प्रदोष व्रत अवश्य करावे. गुरुपुष्पामृत योगावर गजानन विजयी ग्रंथाचे पठण करावे. मनोकामना लवकर पूर्ण होतील. ज्या पुरुषांचे लग्न जुळत नसेल त्याने सोन्याच्या अंगठीमध्ये शुक्रांचा रत्न हिरा धारण करावा. शुक्रविवाह सुखांचा कारक आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र रोज 108 वेळा म्हटल्यास मनातील इच्छित कार्य खूप लवकर पूर्ण होते. उगवत्या सूर्यावर दररोज 1 मिनिट त्राटक करावे. डोळ्यातील वेद तेज निर्माण होते. एखाद्या व्यक्तीच्या नजरेत डोळ्यातील निर्माण होते. एखाद्या व्यक्तीच्या नजरेत नजर देतात ती व्यक्ती वशीभूत होते. मुलांनी अभ्यास करावा, संस्कार बनावा यासाठी नवनाथ भक्तिसागर या ग्रंथातील 5वा अध्याय दररोज संध्याकाळी 7 नंतर आई वडिलांनी अवश्य वाचावा. मुलांच्या प्रगतीसाठी आईने ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणावा.
संकट काळात शक्यतो सफेद वस्त्र परिधान करावे. किमान पांढरा रुमाल तरी जवळ बाळगावा आणि रोजच स्नानानंतर गीतेतील 9वा अध्याय वाचावा. संकट सौम्य बनतात. एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना श्री गजानन गजानन जय गजानन हा मंत्र म्हणत गणपतीला 108 दुर्वा व्हाव्यात. त्यातील 4-5 दुर्वा खिशात ठेवून कामाला जावे. काम यशस्वी होते. रोज आंघोळीनंतर एका फुलाला कुंकू वाहून थोडेसे तांदूळ घेऊन सूर्याला अर्पण करावे. मनोवांछित गोष्ट घडून येते. अशा पद्धतीने आपला हा आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन बटन प्रेस करा. तुम्हाला जर काही प्रश्न पडले असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारू शकता. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.